Madha Loksabha मतदारसंघासाठी मंगळवारी मतदान पार पडलं. राज्यात जवळपास सर्वच ठिकाणी 38 ते 41 डिग्री सेल्सिअस इतक्या कडक उन्हात नागरिकांनी मतदानाचा अधिकार बजावला. पक्षाचे कार्यकर्ते इरेला पेटून मतदान केंद्राजवळील बूथ सांभाळताना दिसले. madha loksabha मतदारसंघातील थेट लढत ही राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात झाली. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा खासदारकीचं तिकीट दिल्यानं फलटण भागातील रामराजे नाईक निंबाळकर आणि अकलूज माळशिरस भागातील विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबीय नाराज होते. रणजितसिंह सोडून दुसरा कुठलाही उमेदवार द्या, आम्ही काम करू अशी निंबाळकर आणि मोहिते पाटील कुटुंबाची मागणी होती. मात्र devendra fadnavis यांनी रणजितसिंह निंबाळकर यांच्या नावालाच हिरवा कंदील दाखवल्यानं नाराज झालेल्या मोहिते पाटलांनी थेट पक्षच बदलला आणि माढ्यातली लढाई प्रतिष्ठेची झाली. पण मतदानाच्या दिवशी नेमकं काय झालं? चर्चा तर दोन्ही उमेदवारांची होती, पण मतदारांचा कल नेमका कोणाकडे झुकता राहिला, या मतदारसंघात कुठला उमेदवार किती फरकानं निवडून येईल याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, माढ्यात एकूण 63% मतदान झालं. दुष्काळ समस्या, कांदा निर्यात बंदी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, रोजगाराच्या अपुऱ्या संधी, शेतमालाला मिळणारा कमी भाव या मुद्द्यांवर माढ्याची निवडणूक लढली गेली. इथली निवडणूक यंदा 8 ते 10 नावांभोवती फिरत राहिली. यामध्ये sharad pawar, devendra fadnavis, रामराजे नाईक निंबाळकर, विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे, उत्तम जानकर, राजन पाटील, अभिजित पाटील, राम सातपुते, संजीवराजे निंबाळकर, अनिकेत देशमुख, अभयसिंह जगताप आणि धैर्यशील मोहिते पाटील ही नावं चर्चेत राहिली. या सगळ्या दिग्गज नेत्यांचा या निवडणुकीत महत्त्वाचा रोल राहिला असल्यानं संपूर्ण जनतेचं लक्ष निवडणुकीत लागून राहिलेलं होतं. मोहिते पाटील आणि रामराजेंच्या बदललेल्या भूमिकेनंतर devendra fadnavis यांनी इथे विशेष लक्ष घातलं. त्या ठिकाणी मोदींनी ही सभा घेतली, स्वतः 5 ते 6 सभा घेतल्या. एकूणच माढ्याची लढाई फडणवीस यांनी प्रतिष्ठेची केली. दुसऱ्या बाजूला पवारांनीही मोहिते पाटलांसाठी जोर लावला. मंगळवारी झालेल्या मतदानाचा आढावा घ्यायचा झाला तर फडणवीस आणि पवार या दोघांच्याही हाकेला लोकांनी साथ दिल्याचं साधारण चित्र पाहायला मिळालं. माढा लोकसभेच्या जागेअंतर्गत येणाऱ्या माण खटाव आणि फलटण विधानसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर दोघांनाही सकाळीपासूनच चांगला प्रतिसाद मिळाला. पण त्या भागातील काही क्षेत्रात मात्र दुष्काळी परिस्थितीमुळे नाराज असलेल्या लोकांच्यात विद्यमान खासदारांबद्दल नाराजी दिसली. पण तरीही पाण्याची सोय करण्याचं आश्वासन देऊन रणजितसिंह निंबाळकरांनी त्या मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केलेला दिसला. त्याला काउंटर म्हणून फलटण आणि माण भागात रामराजेंनी अंतर्गत पातळीवर धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागे ताकद उभी करण्याचा प्रयत्न केला असं बोललं जातं. पण माण खटाव भागातलं हातचं लीड जाऊ नये म्हणून जयकुमार गोरे यांनीही निंबाळकरांसाठी विशेष प्रयत्न केले. आता गोरेंचा प्रभाव तिथे किती पडलाय हे येणाऱ्या काळात कळेलच. दुसऱ्या बाजूला प्रभाकर देशमुख, रणजित देशमुख यांनी माण खटाव भागात धैर्यशील मोहितेंसाठी कंबर कसलेली पाहायला मिळाली.
पुढे माळशिरस हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला. इथून आमदारकी भूषवणारे राम सातपुते हे स्वतः सोलापूर लोकसभेच्या जागेसाठी उमेदवार असल्यानं त्यांचा विशेष प्रभाव या भागात पडू शकला नाही. शिवाय मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर एकत्र आल्यानं इथल्या लढाईत धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर गेले. ज्या माळशिरसनं गत निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकर यांना मोठं लीड दिलं, त्याच भागात रणजितसिंह निंबाळकरांसाठी अडचणी वाढलेल्या दिसल्या. या मतदारसंघातील मराठा धनगर आणि दलित मतांची मोठ बांधण्यात sharad pawar यश आल्यानं होम ग्राउंडवर धैर्यशील मोहिते पाटील प्लसमध्ये चालतील असं दिसून आलं. पण भाजपने तिथं आपला पूर्ण फोर्स लावला होता हे विसरून चालणार नाही. त्यानंतर माढा भागात बबन शिंदे तर करमाळा भागात संजय शिंदे हे आमदार आहेत. यापैकी संजय शिंदे यांनी 2019ची लोकसभा निवडणूक रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात लढवली होती. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाशी जवळीक असलेल्या या दोन्ही शिंदे बंधूंना सध्या भाजपतर्फे रणजितसिंह निंबाळकर यांचं काम करण्याची ऑफर देण्यात आली. दोघांनीही माढा आणि करमाळा भागातून निंबाळकर यांना मोठं लीड मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. मात्र काही ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते तितक्या जोमाने प्रचारात उतरलेले दिसले नाहीत असं स्थानिक पत्रकार सांगतात. पण तरी ही लढाई चुरशीची असल्यानं या दोन विधानसभा मतदारसंघात रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटलांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळू शकते. तरीही राष्ट्रवादीचा मूळ केडर पवारांच्या पारड्यात झुकतं माप टाकण्याची शक्यता आहे. शिंदेंचे प्रतिस्पर्धी असलेले आणि त्यातही महायुतीचा घटक असलेले रश्मी बागल, दिग्विजय बागल या बहीण भावांच्या प्रभावाखालील चांगली मतं रणजितसिंह निंबाळकर यांना मिळू शकतात. सांगोला हा शहाजीबापू पाटील यांच्या अखत्यारीत येणारा मतदारसंघ. या भागात शेतकरी कामगार पक्षाचं मागील 60 वर्षांपासून वर्चस्व आहे. गणपतराव देशमुख यांच्या कृषक विचारांचा वारसा या मतदारसंघाला आहे. 2019ला शहाजीबापू पाटील निसटत्या फरकाने इथून निवडून आले. शिवसेना पक्षात गेल्यानंतर 2.5 वर्षांनी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या सोबत बस्तान बांधलं. त्यांच्या या निर्णयाबद्दल त्यांच्या मतदारसंघात नाराजीचा सूर आहे. जरी शहाजी बापू पाटलांनी रणजितसिंह निंबाळकर यांच्यासाठी सभांचा धडाका लावला असला तरी तिथल्या नाराज शिवसैनिकांची मतही मोहिते पाटलांच्या बाजूने वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण मतदाना दिवशी सांगोल्यात निंबाळकर आणि मोहिते पाटील दोघांसाठीही अनुकूल वातावरण पाहायला मिळालं. लोकसभेचं तिकीट न मिळाल्यानं नाराज असलेल्या अनिकेत यांची नाराजी दूर करण्यात वरिष्ठांना यश आल्यानं इथल्या क्रॉस वोटिंगचा धोका टळला. शेवटच्या टप्प्यात अभिजित पाटील यांना सोबत घेतल्यानं त्याचा फायदा पंढरपूर भागात भाजपला होण्याची शक्यता आहे. एकूणच पाहता ही निवडणूक रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी अटीतटीची राहिलेली पाहायला मिळाली. सर्वेमध्ये जरी निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने झुकता दाखवला असला तरी निंबाळकर हे मोहिते पाटलांना टफ फाईट देतील असं चित्र माढ्यात आहे. एकूणच पाहता ही निवडणूक रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी अटीतटीची राहिलेली पाहायला मिळाली.
सर्वेमध्ये जरी निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने झुकता दाखवला असला तरी निंबाळकर हे मोहिते पाटलांना टफ फाईट देतील असं चित्र माढ्यात आहे. त्यामुळे दोघांसाठी ही निवडणूक दिसते तेवढी सहज सोपी नव्हती. सामना 50-50% असा रंगतदार होईल असंच या ठिकाणी म्हणता येईल. दरम्यान मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे वाटपाची प्रकरणही घडल्याचं मतदारांनी सांगितलं. म्हणजे येन केन प्रकारे निवडणूक जिंकायची असा चंग दोन्ही बाजूच्या नेत्यांनी बांधलेला दिसतोय. सध्या माढ्यात सगळ्यात प्रतिष्ठेची लढाई आहे. या सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेता तुम्हाला नेमकं काय वाटतंय? यंदा माढ्याचा किंग कोण? धैर्यशील मोहिते पाटील की रणजितसिंह नाईक निंबाळकर? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर नसाल पाहत तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.